थोडा वेळ काढून नक्की ऐका हे घरगुती रामबाण उपाय, नक्कीच तुमच्या उपयोगी पडतील, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक, डोकेदुखी कमी करण्यासाठी कोमट पाण्यात थोडं मीठ आणि काही थेंब लिंबाचा रस घालून प्यायल्यास डोक्यातील ताण आणि रक्ताभिसरण सुधारतं, त्यामुळे डोकेदुखी हळूहळू कमी होते. नंबर दोन, तोंडाची दुर्गंधी घालवण्यासाठी दररोज सकाळी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या केल्यास तोंडातील जंतू नष्ट होतात आणि श्वास ताजा राहतो. नंबर तीन, पोटदुखीवर उपाय. अजवायन आणि काळं मीठ कोमट पाण्यात घेऊन प्यायल्याने पचन सुधारते आणि गॅस, अफारा यांसारखी समस्या कमी होते. नंबर चार, घशात खवखव असल्यास कोमट पाण्यात थोडं हळद आणि मीठ टाकून गुळण्या केल्यास खवखव, खोकला आणि जळजळ दूर होते. नंबर पाच, ताण कमी करण्यासाठी रात्री झोपण्याआधी तूप आणि दूध एकत्र करून प्यायल्यास मेंदू शांत होतो आणि झोप चांगली लागते. नंबर सहा, त्वचेवरील मुरुमांवर उपाय. लिंबाचा रस आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास त्वचेतील जंतू नष्ट होतात आणि मुरुमं कमी होतात. नंबर सात, केस गळतीसाठी उपाय. नारळ तेलात कढीपत्ता आणि मेथी दाणे उकळून तयार केलेलं तेल आठवड्यातून दोनदा लावल्यास केस मजबूत होतात. नंबर आठ, तोंडातील जखमा बऱ्या करण्यासाठी नारळ तेलात थोडं हळद पावडर मिसळून जखमांवर लावल्यास सूज आणि वेदना कमी होतात. नंबर नऊ, पोटातील आम्लपित्त कमी करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि थोडं मध घेऊन प्यायल्यास पोटातील आम्लता संतुलित राहते. नंबर दहा, डोळ्यांची जळजळ कमी करण्यासाठी काकडीच्या चकत्या डोळ्यांवर ठेवून काही वेळ ठेवल्यास थंडावा मिळतो आणि थकवा दूर होतो. जर तुम्हाला या टिप्स उपयोगी वाटत असतील तर अजून अशाच सोप्या आणि खास उपायांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर अकरा, थंडीमध्ये खोकला असल्यास आले, तुळस आणि मधाचा काढा घेतल्यास शरीर गरम राहून रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर बारा, तोंड कोरडे पडत असल्यास कोमट पाण्यात थोडं मध टाकून पीत राहिल्यास शरीरातील ओलावा टिकतो आणि तोंड कोरडे पडत नाही. नंबर तेरा, भूक न लागल्यास थोडं काळं मीठ आणि लिंबाचा रस एकत्र करून खाल्ल्यास पोटातील रस तयार होतो आणि भूक वाढते. नंबर चौदा, कान दुखत असल्यास कोमट नारळ तेलाचे काही थेंब कानात टाकल्यास सूज आणि वेदना दोन्ही कमी होतात. नंबर पंधरा, पायांमध्ये सूज आल्यास कोमट पाण्यात थोडं मीठ टाकून पाय काही वेळ भिजवून ठेवल्यास सूज कमी होते. नंबर सोळा, सर्दी कमी करण्यासाठी गरम पाण्याच्या वाफेचा श्वास घेतल्याने नाकातील कफ वितळतो आणि श्वासोच्छ्वास सोपा होतो. नंबर सतरा, ताण आणि बेचैनीसाठी उपाय. लॅव्हेंडर तेलाचे काही थेंब उशावर टाकून झोपल्यास मन शांत होतं आणि झोप गाढ लागते. नंबर अठरा, ओठ फुटल्यास रात्री झोपण्याआधी ओठांवर थोडं तूप किंवा नारळ तेल लावल्यास ओठ मऊ आणि गुळगुळीत राहतात. नंबर एकोणीस. डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी बटाट्याचा रस किंवा बदाम तेल लावल्यास हळूहळू वर्तुळे कमी होतात. नंबर वीस. घामाचा वास कमी करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात थोडं बेकिंग सोडा टाकल्यास शरीराचा वास कमी होतो. नंबर एकवीस. पोट साफ न होण्याच्या त्रासासाठी रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यात तूप आणि मध टाकून प्यायल्यास सकाळी पोट स्वच्छ होते. नंबर बावीस. डोक्यात कोंडा असल्यास दही आणि लिंबाचा रस एकत्र करून केसांवर लावल्यास कोंडा नाहीसा होतो. नंबर तेवीस. घशात कफ साचल्यास कोमट पाण्यात आले आणि हळद टाकून घेतल्यास कफ वितळतो. नंबर चोवीस. कडधान्य खाल्ल्यानंतर गॅस होत असल्यास थोडं हिंग कोमट पाण्यात मिसळून प्यायल्यास गॅस कमी होतो. नंबर पंचवीस. सकाळी ऊर्जा कमी वाटत असल्यास कोमट पाण्यात मध आणि लिंबाचा रस टाकून घेतल्यास शरीराला ताजेतवाने वाटतं. नंबर सव्वीस. त्वचा कोरडी पडल्यास ओट्स आणि दहीचा फेसपॅक वापरल्यास त्वचा मऊ आणि चमकदार राहते. नंबर सत्तावीस. थकवा कमी करण्यासाठी कोमट पाण्यात मीठ टाकून पाय भिजविल्यास रक्ताभिसरण सुधारते आणि थकवा कमी होतो. नंबर अठ्ठावीस. डोळे लाल होत असल्यास गुलाब पाण्याचे काही थेंब डोळ्यांत घातल्यास थंडावा आणि आराम मिळतो. नंबर एकोणतीस. उष्माघात टाळण्यासाठी उन्हाळ्यात दररोज दही छास किंवा बेलाचं सरबत प्यायल्यास शरीरातील उष्णता कमी होते. नंबर तीस. घसा बसल्यास कोमट पाण्यात थोडं मध आणि लिंबाचा रस मिसळून हळूहळू प्यायल्यास आवाज पूर्ववत होतो. आणि हो, जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण पुढील उपाय तुम्हाला नक्की आवडणार आहेत. नंबर एकतीस. खोकल्यावर उपाय. हळद आणि मध एकत्र करून घेतल्यास खोकला कमी होतो आणि घसा मऊ राहतो. नंबर बत्तीस. तोंडातील अल्सरवर उपाय. तूप आणि हळद एकत्र लावल्यास अल्सर बरा होतो. नंबर तेहतीस. पोटदुखी मासिक पाळीच्या वेळी असल्यास गरम पाण्याची पिशवी पोटावर ठेवल्यास वेदना कमी होतात. नंबर चौतीस. ताण कमी करण्यासाठी दुसरा उपाय. दररोज तुळशीची पाने खाल्ल्यास मन शांत राहते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर पस्तीस. घसा कोरडा पडल्यास कोमट पाण्यात मध टाकून घेतल्यास घसा ओलसर राहतो. नंबर छत्तीस. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी गाजराचा रस नियमित घेतल्यास डोळ्यांसाठी आवश्यक व्हिटॅमिन ए मिळते. नंबर सदतीस. पोटातील जळजळ कमी करण्यासाठी थंड दूध प्यायल्यास पोटातील आम्लता कमी होते. नंबर अडतीस. संधिवाताच्या वेदना कमी करण्यासाठी लसूण तेलाने दररोज मालिश केल्यास वेदना कमी होतात. नंबर उनतालीस. रात्री झोप न लागल्यास झोपण्याआधी गरम दूध घेतल्यास झोप लवकर लागते. नंबर चाळीस. पोट फुगल्यास अजवायन आणि हिंग एकत्र करून घेतल्यास आराम मिळतो.
नंबर एकतालीस. नाक बंद झाल्यास वाफ घेऊन लगेच नाक साफ केल्यास श्वास मोकळा होतो. नंबर बेचाळीस. कफावर उपाय तुळस, आले आणि मधाचा काढा सकाळ संध्याकाळ घेतल्यास आराम मिळतो. नंबर त्रेचाळीस. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी गुळपाणी किंवा ताक घेतल्यास थंडावा मिळतो. नंबर चौवालीस. हातपाय थंड पडल्यास गरम पाण्यात मीठ टाकून हातपाय भिजविल्यास रक्ताभिसरण वाढतं. नंबर पंचेचाळीस. शरीरात अशक्तपणा आल्यास खजूर, बदाम आणि दूध घेतल्यास शरीरात ताकद वाढते. नंबर सेहेचाळीस. डोक्यात जू असल्यास व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण लावल्यास जू मरतात. नंबर सत्तेचाळीस. घशात दुखत असल्यास मीठ पाण्याच्या गुळण्या केल्यास जंतू मरतात आणि वेदना कमी होतात. नंबर अठ्ठेचाळीस. जुलाब झाल्यास सफरचंदाचा रस किंवा पिकलेलं केळं घेतल्यास पोट शांत होतं. नंबर एकोणपन्नास. कानात गुंजत असल्यास तिळाचं कोमट तेल काही थेंब कानात टाकल्यास आराम मिळतो. नंबर पन्नास. थकवा आणि चिडचिड कमी करण्यासाठी रोज सकाळी खोल श्वास घेण्याचा व्यायाम आणि कोमट पाण्यात मध घेतल्यास शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने राहतात. नंबर एक्कावन्न. घसा खवखवत असल्यास गरम पाण्यात मीठ आणि थोडं हळद टाकून दिवसातून दोनदा गुळण्या केल्यास घशातील खवखव आणि जंतू दोन्ही नाहीसे होतात. नंबर बावन्न. शरीरावर उष्णतेमुळे पुरळ आल्यास चंदन पावडर आणि गुलाब पाणी एकत्र करून लेप लावल्यास त्वचा थंड राहते आणि पुरळ लवकर कमी होतात. नंबर त्रेपन्न. पोट जड झाल्यास जेवणानंतर थोडं अजवायन, काळं मीठ आणि लिंबाचा रस घेतल्यास पचन सुधारतं आणि फुगलेपणा कमी होतो. नंबर चौपन्न. दातदुखीवर उपाय लवंग तेलात कापूस भिजवून दुखत असलेल्या दातावर ठेवल्यास लगेच वेदना कमी होतात. नंबर पंचावन्न. नाकातून रक्त येत असल्यास थंड पाण्यात कापूस भिजवून नाकावर ठेवावा आणि शरीर शांत ठेवावं, त्यामुळे रक्तस्राव थांबतो. नंबर छप्पन्न. त्वचा चमकदार करण्यासाठी दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि मध घेतल्यास शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि त्वचा उजळते. नंबर सत्तावन्न. खाज सुटत असल्यास नीम पानं उकळवून त्या पाण्याने अंघोळ केल्यास त्वचेवरील खाज आणि जंतू नष्ट होतात. नंबर अठ्ठावन्न. तापावर उपाय तुळस आणि काळी मिरीचा काढा घेतल्यास शरीराचं तापमान नियंत्रित राहतं आणि घाम येऊन ताप उतरतो. नंबर एकोणसाठ. मळमळ होत असल्यास आलेचा छोटा तुकडा चघळल्यास मळमळ थांबते आणि उलट्या होणे कमी होते. नंबर साठ. कंबरदुखीवर उपाय म्हणजे गरम तेलाने नियमित मालिश केल्यास स्नायू सैल होतात आणि वेदना कमी होते. नंबर एकसष्ट. तोंडातील छाले बरे करण्यासाठी तूप, हळद आणि थोडं मीठ एकत्र करून लावल्यास छाले लवकर बरे होतात. नंबर बासष्ट.
शरीरात थकवा आणि अशक्तपणा आल्यास दररोज सकाळी खजूर आणि बदाम दुधासोबत घेतल्यास ऊर्जा वाढते. नंबर त्रेसष्ट. हृदय मजबूत ठेवण्यासाठी लसूण, हळद आणि आले आपल्या आहारात नियमित घेतल्यास रक्ताभिसरण सुधारते आणि हृदय निरोगी राहते. नंबर चौसष्ट. डोळ्यांना थकवा जाणवल्यास गुलाब पाण्याचे थेंब डोळ्यांत टाकल्यास डोळ्यांना आराम आणि थंडावा मिळतो. नंबर पासष्ट. घशात अडकलेला कफ काढण्यासाठी आले आणि तुळशीचा काढा घेतल्यास कफ सहजपणे बाहेर पडतो. नंबर सहासष्ट. डोक्यात उवा असल्यास पुदिन्याचं तेल आणि व्हिनेगर मिसळून केसांवर लावल्यास उवा मरतात आणि केस स्वच्छ होतात. नंबर सदुसष्ट. जुलाबावर उपाय पिकलेलं केळं आणि तांदळाचा पातळ भात घेतल्यास पोट स्थिर राहतं आणि जुलाब थांबतात. नंबर अडुसष्ट. आम्लपित्त टाळण्यासाठी जेवणानंतर थोडं गूळ आणि सौंफ घेतल्यास पोटातील आम्लता कमी होते. नंबर एकोणसत्तर. थंडीमुळे अंग दुखत असल्यास गरम पाण्यात हळद टाकून घेतल्यास शरीर गरम राहतं आणि अंगदुखी कमी होते. नंबर सत्तर. त्वचेवरील काळे डाग कमी करण्यासाठी लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा एकत्र करून लावल्यास डाग फिके होतात. नंबर एकाहत्तर. पोटात जंत होण्यापासून वाचण्यासाठी सकाळी कोमट पाण्यात मीठ आणि लिंबाचा रस घेतल्यास आतडं स्वच्छ राहतं. नंबर बहात्तर. घशात कफ साचल्यास आलेचा रस आणि मध एकत्र करून घेतल्यास कफ वितळतो आणि घसा मोकळा होतो. नंबर त्र्याहत्तर. डोके हलकं वाटत असल्यास थोडं गोड ताक किंवा लिंबू पाणी घेतल्यास शरीरात पाणी आणि मिठाचं संतुलन राहते. नंबर चौऱ्याहत्तर. त्वचा काळवंडल्यास बेसन, दही आणि लिंबाचा रस एकत्र करून फेस पॅक लावल्यास त्वचा उजळते. नंबर पंच्याहत्तर. सर्दी झाल्यास नाक बंद होण्यावर उपाय वाफ घेण्याआधी पाण्यात थोडं पुदिना तेल टाकल्यास श्वास घेणं सोपं होतं. नंबर शहात्तर. पोटात जळजळ होत असल्यास थंड दूध किंवा गार गुळ पाणी घेतल्यास आम्लता कमी होते. नंबर सत्याहत्तर. पायांना दुर्गंधी आल्यास कोमट पाण्यात लिंबाचा रस टाकून पाय दहा मिनिटं भिजवून ठेवल्यास वास नाहीसा होतो. नंबर अठ्ठ्याहत्तर. हात कडक पडल्यास गरम तिळाचं तेल लावून हलकी मालिश केल्यास रक्ताभिसरण वाढतं आणि वेदना कमी होतात. नंबर उन्यासी. घसा बसून आवाज गेला असल्यास हळद आणि मधाचे मिश्रण थोडं थोडं घेऊन चाटल्यास आवाज परत येतो. नंबर ऐंशी. रात्री झोपताना पाय दुखत असल्यास कोमट पाण्यात थोडं मीठ टाकून पाय भिजवून घेतल्यास वेदना कमी होतात आणि झोप चांगली लागते. मित्रांनो, हे घरगुती उपाय आपल्याकडे पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहेत. हे फक्त आजारांवर नाही तर आपल्या आयुष्यावरही चांगला परिणाम करतात. आपण रोज थोडं लक्ष दिलं तर मोठमोठे त्रास सहज टाळता येतात. म्हणून हे उपाय नक्की वापरून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आणखी उपयुक्त आणि घरगुती उपायांसह. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.